shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी आहे पिठोरी अमावस्या. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांचे श्राद्ध तर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. मान्यतानुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख शांती येते. पौराणिक मान्यतानुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतानुसार पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बलशाली पुत्राची प्राप्ती होते. या दिवशी गरजूंना भोजन दान करावे, तसेच झाडाखाली दिवा लावावी, त्याची परिक्रमा करावी. यामुळे जीवनात शांती टिकून राहते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अमावस्या तिथी शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीसोबत 64 योगिनींची पूजा करतात. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संतती सुख देते. पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. तसेच कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्याकरता या दिवशी विशेषतः महादेवांची पूजाही केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात pola हा सण साजरा केला जातो. pola सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त होतं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा देवीसह 64 योगिनींच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जातात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच पिठोरी अमावास्येच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. तिथं कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हा उपाय आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तुम्ही जेवढा जास्त लवकर करण्याचा प्रयत्न करतील तेवढा उत्तम आहे. आता काही कारणास्तव शुक्रवारी पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात, कारण यावेळेस ही अमावास्या शुक्रवार आणि शनिवार या दोन्ही दिवस आलेली आहे. ज्या घरातील स्त्री पिठोरी अमावास्येच्या दिवशी हा उपाय करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करते, कारण अमावास्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच अमावास्येच्या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्ती करता, धन प्राप्ती करता, जे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि मीठ टाकून स्नान करायचे. हे स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याकरता सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण जाळे जळमटे आहेत, कचरा असेल तो आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा आहे. तसेच आपल्या घराची फरशीसुद्धा आपल्याला आवर्जून स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. तर फरशी पुसण्याकरता जे आपण पाणी घेणार त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि अशा ह्या पाण्याने आपल्याला आपल्या घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांना पंचामृताने अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा ज्या आहेत त्या पुसून घ्यायच्या आहेत. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी सकारात्मकता, नकारात्मकता, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, अलक्ष्मी, लक्ष्मी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरूनच येत असते. आणि जेव्हा असं हे जल आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेचा प्रवेश होत नाही. उंबरठा घरासाठी महत्त्वाचा मानला जातो. धार्मिकदृष्ट्या उंबरठ्याला घराचे प्रवेशद्वार आणि संरक्षक कवच मानले जाते. उंबरठा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतो आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवतो. घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला अमावास्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. हे हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठांच्या दिव्यांना विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये हळद घालायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वातीही टाकायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. आता तुमच्याकडे मोहरीचं तेल पण नाही, तिळाचं तेल नाही, मग काय करायचं, मग रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ठेवायचा आहे. आता आपल्याला त्या दिव्यामध्ये 3 काळी मिरी आणि 3 भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा टाकायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला 2 स्वास्तिक हे काढायचे आहेत. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिकच्या त्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा असं कुंकू आणि स्वास्तिक आपण आपल्या उंबरठ्यावर काढत असतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच आपण उंबरठ्याच्या मधोमध जो चौमुखी दिवा लावले त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. जेव्हा आपण पिठोरी अमावास्येच्या दिवशी असा चौमुखी दिवा आपल्या उंबरठ्यावर लावतो तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं म्हटलं जातं आपले पित्र अमावास्येच्या तिथीला मृत्यूलोकातून भूतलावर येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर असतात आणि आपल्याला ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही कणकेचा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा जो प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच असा हा कणकेचा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घराचं चहूबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या घरामध्ये चहूबाजूने सुख समृद्धी ऐश्वर हे येत असतं. त्याचबरोबर आपल्याला आंब्यांच्या 11 पानांचं तोरणसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते, कोणतीही वाईट शक्ती आहे ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आता हा पिठोरी अमावास्येला आपण तोरण लावलं की आपल्याला 3 दिवस हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरच लावायचं आणि तिसऱ्या दिवशी हे तुम्ही तोरण काढून निर्माल्यामध्ये टाकू शकता. अजून एक उपाय आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरच करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला एक लिंबू ठेवायचा आहे, 7 हिरव्या मिरच्या ठेवायच्या, तसेच थोडंसं खडेमीठसुद्धा ठेवायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आणि अशी ही पोटली जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडला आपल्याला लटकवायची किंवा तुम्ही जागा असेल तर तिथे ठेवून द्यायची आहे. आता किती दिवस ही पोटली ठेवायची, तर पुढच्या अमावास्या येईपर्यंत आपल्याला ही पोटली तिथेच ठेवायची. पुढची अमावास्या आली की ही पोटली आपल्याला तिकडनं काढायची आहे. तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरीही चालणार आणि पुन्हा नवीन पोटली आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायची आहे. लिंबू, हिरव्या मिरच्या, मीठ, पिवळी मोहरी ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तंत्रक्रियांमध्ये वापरल्या जातात. ह्या वस्तू वापरल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, करणीबाधांचा कोणत्याही प्रकारचा प्रभाव हा पडत नाही. अशा रीतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी सकाळीच करायचे. म्हणजे तुम्हाला जर काही कारणास्तव उद्या शुक्रवारी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शनिवारीसुद्धा हे सर्व उपाय जे आहेत ते करू शकतात की अगदी तुम्ही दोन्ही दिवस हे उपाय केले तरीही चालणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.